मित्रांनो, आळंदीतील लैंगिक अत्याचाराच्या घटना काही थांबायला मागत नाही. अगदी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे या तीन महिन्यामध्ये दोन ते तीन, म्हणजे ही तिसरी घटना आहे, असे तीन प्रकार अगदी सर्रासपणे घडलेले आहेत. आता या आळंदीमध्ये धार्मिक शिक्षण देणाऱ्या ज्या काही संस्था आहेत त्या किती लिगल आहेत आणि किती अनलिगल आहेत याचं काही ताळमेळ बसत नाही. आणि मित्रांनो, या संस्थांमधून हे जे काही महाराज नावाचा प्राणी असतो, मी सगळ्या संस्थांबद्दल बोलत नाही मित्रांनो, पण काही संस्थांमध्ये हा जो काही महाराज नावाचा प्राणी असतो, हा महाराज नावाचा प्राणी या प्रकारच्या लैंगिक अत्याचाराच्या ज्या काही घटना आहेत त्या अगदी बिनधास्तपणे करत असतो. त्याला कुणाची भीती उरलेली नाही मित्रांनो. असं का होतंय? वारंवार माऊलींच्या दारात असं का होतंय? वारंवार माऊलींना अशा या घटनांमुळं शर्मेनं मान खाली घालावी लागते, असं का होतंय? माणसातली माणुसकी निघून गेली, त्यामुळंच तर हे होतंय. माऊलींचा जो आदर आहे तो आदर या माणसाने अगदी, म्हणजे त्याला काय म्हणतात ना, या माऊलींचा या महाराजांनी अक्षरशः बाजार उठवलाय मंडळींनो. कुणाची भीती नाही राहिलेली. ही तिसरी घटना. आता नेमकी ही घटना काय आहे, कशी झाली हे आपल्याला पाहायचंय. त्यामुळे मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण जी सत्य घटना पाहणार आहोत ती सत्य घटना आहे देवाची आळंदी येथील तीर्थक्षेत्र आळंदी येथील, आणि या सत्य घटनेचं नाव आहे माऊलींचा अपमान. मित्रांनो, नेमकी काय घटना आहे ते आपल्याला पाहायचंय. त्यामुळं या चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका मित्रांनो. चला तर बघूया आपण नेमकी ही सत्य घटना काय आहे ती. मित्रांनो, याच संदर्भात पहिले जे दोन व्हिडिओ होते ते मी या चॅनलवर टाकलेले आहेत. म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो व्हिडिओ टाकलेला आहे ते माऊलींच्या दारात लैंगिक अत्याचार या नावाचा आहे. आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओचं नाव आहे माऊलींच्या दारात पुन्हा तेच. मित्रांनो, हे व्हिडिओ जरूर पहा. मी तारखा तुम्हाला दिलेल्या आहेत. पहिल्या ज्या काही दोन घटना आळंदीमध्ये घडल्या, किळसवाणा घटना ज्या आळंदीमध्ये घडल्या त्या घटनांचा तपशील या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यामुळं हे व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. त्याच्यामध्ये मी वेगवेगळं भाष्य केलं होतं की संस्थांवर कसा अंकुश आणला पाहिजे किंवा या संस्थेतील ही जी मुलं आहेत त्यांनी या संस्थेमध्ये ऍडमिशन घेताना काय काय केलं पाहिजे. अर्थात आळंदीतील जे काही नागरिक आहेत त्यांनी बराचसा काही उठाव केला होता, परंतु एवढा सगळा गदारोळ होताना सुद्धा, एवढा मोठा गदारोळ आळंदीमध्ये झालेला असताना सुद्धा मित्रांनो, या शिक्षण संस्थांच्या जे काही महाराज नावाचा प्राणी आहे या प्राण्यांना भीती मात्र वाटत नाही. ते पुन्हा तेच तेच करतात, पुन्हा त्याच चुका करतात का? मित्रांनो, अनेक सोशल मीडियामधून या आळंदीतील नैसर्गिक आणि अनैसर्गिक अत्याचाराच्या अनेक बातम्या समोर येत आहेत, तरी पुन्हा तेच होतंय. त्याला कुठे लगाम बसला जात नाही, त्याच्यावर कुठं बंधनं आणली जात नाही. मित्रांनो, अनेक प्रकारच्या सोशल मीडियामधून आळंदीतील हे जे काही प्रकार होतात या प्रकारावर आवाज उठवला जातो, अनेक वर्तमानपत्रातून आवाज उठवला जातो, परंतु हे जे काही नैसर्गिक आणि अनैसर्गिक हे जे काही अत्याचार आहेत, लैंगिक अत्याचार आहेत, हे आळंदीमध्ये वारंवार घडताना दिसतात. कारण या महाराजांना मित्रांनो भीती राहिलेली राहिली नाही. यांनी एवढं सगळं असताना मित्रांनो, हे जे काही आळंदीचं प्रशासन आहे हे प्रशासन मूग गिळून गप्प का, हा गंभीर प्रश्न तयार होतो मित्रांनो. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून ही जी काही मुलं हे धार्मिक शिक्षण घेण्यासाठी येत असतात, ही मुलं म्हणजे हे काही उपभोगाच्या वस्तू नाहीयेत या महाराजांच्या.
गंभीर प्रश्न आहे हा. आणि हा प्रशासनाने हा प्रश्न, हा जो गंभीर प्रश्न आहे तो तातडीनं सोडवला पाहिजे असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? या आळंदीमध्ये असलेल्या या ज्या काही धार्मिक संस्था, आता नेमकं काय झालं ते आपण बघू. तर त्याच्यातली एक धार्मिक संस्था आणि या धार्मिक संस्थेमध्ये शिक्षण देणारा एक गौरव माळी, वय वर्ष साधारण एकवीस बावीस वगैरे असं काहीतरी असेल. तर या शिक्षण संस्थेमध्ये महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यामधून एक पंधरा वर्षीय मुलगा हे धार्मिक शिक्षण घेण्यासाठी आलेला असतो आणि मित्रांनो त्याचं शिक्षण वगैरे हे ते सगळं व्यवस्थित चालू असतं. आणि अशातच एक दिवस हा मुलगा त्याचं शिक्षण संपवून, त्या दिवसचा क्लास संपवून तो रात्री जेवण वगैरे करून रात्री आपल्या इतर मुलांबरोबर तो त्याच्या निवासी असलेल्या शाळेमध्ये झोपायला गेला. परंतु हा गौरव माळी, लिंग पिसाट गौरव माळी, याचं कुठंतरी माथं भडकलं आणि अचानक त्या दिवशी रात्री बारा ते एकच्या दरम्यान हा गौरव माळी या मुलाच्या शेजारी जाऊन झोपला. झोपल्यानंतर तो अनेक प्रकारचे असे काही चाळे करू लागला आणि नेमकं काय झालं ते आपल्याला पाहायचे आता पुढे, त्यामुळे व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत पहा. या मुला शेजारी हा गौरव माळी झोपल्यानंतर मित्रांनो हा लैंगिक चाळे करू लागला. त्याला असं वाटलं की मुलगा काही बोलणार नाही कुणाला, रात्रीची वेळ आहे. आणि या मुलाबरोबर, पंधरा वर्षीय मुलाबरोबर हा गौरव माळी लैंगिक चाळे करू लागला. पण एवढं सगळं होत असताना या मुलाने तोंडातून ब्र शब्द काढला नाही मित्रांनो. आणि असं त्याच रात्री नाही घडलं, असं जवळजवळ तीन दिवस घडलं, तीन रात्री हे घडत होतं. शेवटी या पंधरा वर्षीय मुलाचा नाईलाज झाला मित्रांनो. नाईलाज झाल्यानंतर या संस्थेचा मुख्य चालक महेश नरोडे, वय वर्ष सत्तावीस, या सरांकडे, या महाराजांकडे हा मुलगा या गौरव माळीची कंप्लेंट घेऊन गेला की महाराज माझ्या बरोबर गेले दोन तीन दिवस असं होतंय आणि ते गौरव माळी महाराज करतायत, त्यामुळं त्याची दखल घ्या प्लीज. न्याय मागायला हा मुलगा या नरोडेकडे गेला होता.
परंतु मित्रांनो, झालं उलटच. या मुलाला या मुख्य महाराजांनी, महेश नरोडे यांनी न्याय मिळवून द्यायचं तर सोडाच, पण भलतीच गरळ ओकायला सुरुवात केली. उलट त्यांनी या मुलाला दम मारला की कुठे बाहेर ही गोष्ट बोलायची नाही. म्हणजे या गौरव माळीला दम मारण्यापेक्षा किंवा त्याला सुधरवण्यापेक्षा तो या मुलालाच दम मारू लागला की ही घटना कुठे बाहेर बोलायची नाही, जे झालं ते झालं. अहो, पैसे मोजलेले असतात या मुलांनी तुमच्याकडे शिक्षणासाठी आणि तुम्ही असं करताय. मुलाची मुलाचं अगदी म्हणजे ज्या अपेक्षेने त्या नरोडेकडे गेला होता, त्या महाराजांकडे गेला होता की महाराज आपल्या याच्यावर न्याय देतील, पण ते भलतंच झालं. मुलगा अगदी हताश झाला. मित्रांनो, मुलाने शेवटी धाडस केलंच, कारण तो किती दिवस सहन करणार. तो पुण्यातील दिघी पोलीस स्टेशन जवळ असलेल्या दिघी पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि या दिघी पोलीस स्टेशनमध्ये या गौरव माळीबद्दल तक्रार दाखल केली की हा जो महाराज आहे हा माझा लैंगिक छळ करतो, या प्रकारची तक्रार दाखल केली. आणि पुन्हा हे जे काय मुख्य महाराज आहेत नरोडे, महेश नरोडे यांच्याकडेही मी गेलो होतो ही तक्रार घेऊन, परंतु त्यांनी ती तक्रार न घेता उलट त्यांनी मलाच दम ठोकला. अशा प्रकारची या महेश नरोडेवर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. आणि झालंच मग मित्रांनो, पोलिसांची चक्र गरगर गरगर फिरू लागली आणि चार मार्चला चार मार्चला रात्री या गौरव माळीला आणि या महेश नरोडेला पोक्सोच्या अंतर्गत पोलिसांनी अटक केली. कारण मुलगा अल्पवयीन होता, पंधरा वर्षाचा, लैंगिक छळ होता, त्यांना अटक झालीच. गेलं आयुष्याचं वाटोळं झालं मित्रांनो यांच्या. संस्था व्यवस्थित चालवली असती, हे असे घाणेरडे प्रकार गेले केले नसते तर तुम्हाला आता काय दोन वर्ष तीन वर्ष जे काय असेल, हा वीस वर्ष जे काय असेल ते आतमध्ये जायची काहीच गरज नव्हती. आणि तुमची ही जी काही वासना आहे, ही जी काही भूक आहे ती भागवण्यासाठी अहो पुण्यामध्ये विविध ठिकाणं आहेत की हे पैसे देऊन तुमच्याकडे आलेल्या या मुलांचा तुम्ही का बळी घेताय? नको त्या गोष्टी या मुलांना तुम्ही का शिकवताय? तुमच्या वासना एवढ्याच उफाळून आलेल्या आहेत तर जाणं तिथे बुधवार पेठेमध्ये. मित्रांनो, माझे जे काही दोन व्हिडिओ आहेत की जे ज्याचा मगाशी मी उल्लेख केला त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पहिला जो व्हिडिओ आहे की माऊलींच्या दारात लैंगिक अत्याचार, तर या व्हिडिओमध्ये एका संस्थेमध्ये, अशाच प्रकारच्या संस्थेमध्ये बारा तेरा वर्षाच्या मुलीवर जे लैंगिक छळ तिचा झाला अशा प्रकारची त्याच्यामध्ये विधानं आहेत, अशा प्रकारची ती घटना आहे. आणि दुसरा जो व्हिडिओ आहे की माऊलींच्या दारात पुन्हा तेच, यामध्ये मात्र जे शिक्षा शिक्षक असतात म्हणजे संस्था चालक असतात, या संस्था चालकाच्या बायकोच्या भावाने, पाहुणा म्हणून आलेला तो भाऊ, या भावाने या शिक्षण संस्थेमध्ये शिकणाऱ्या एक दोन मुलांबरोबर असाच रात्री लैंगिक छळ केला. आणि ही जी तिसरी घटना आहे ही याच प्रकारची घटना आहे. मित्रांनो, या घटना कुठेतरी प्रकर्षाने थांबल्या पाहिजेत. शासनाने यावर कठोर कारवाई केली पाहिजे, आळंदी पोलीस स्थानकाने यावर कठोर कारवाई केली पाहिजे, एवढीच माझी माऊलींच्या चरणी अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, आता मी इथेच थांबतोय आणि पुन्हा येतोय तुमच्या समोर लवकरच, म्हणजे येणाऱ्या रविवारी एक नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन सत्य घटना घेऊन. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.